मुंबई गोवा महामार्गाच्या झाराप पत्रादेवी बायपासवर मळगाव ब्रिजच्या वरील भागात उभ्या असलेल्या पणजी येथून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या खासगी स्लीपर कोच लक्झरी बसला मागाहून येणाऱ्या डंपरने जोरदार धडक दिली. बुधवारी रात्री नऊच्या दरम्यान हा अपघात झाला. दरम्यान डंपर चालक केबिनमध्ये अडकून पडला, तर बसच्या खाली काम करीत असलेला बस चालक आणि अन्य एक प्रवासी असे तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. या तिघांनाही सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले असून पोलीस घटनास्थळी पोहोचले आहेत. अधिक तपास सुरू असल्याचे समजते.